Ganeshotsav निमित्त कालानुरूप बदलणाऱ्या संस्कृतीचे स्पंदने टिकवणारे जिवंत देखावे काही ठिकाणी साकारलेले आहेत. karjat तालुक्यातील eksal या गावातील बोराडे परिवाराने संत ज्ञानेश्वर महाराजांची जीवनगाथा, रेड्याच्या मुखातून वेद घडवण्याचा चमत्कार, चांगदेव महाराज वाघावरून येणे, भिंत चालणे आदी विषयांवरील आकर्षक अनोखे देखावे चलचित्र स्वरूपात सादर केलेले आहेत. हा देखावा पाहणाऱ्या नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत हा देखावा आपणास पाहता येईल.
रेडा तुझ्यासारखा बोलू शकेल? जर त्याच्या आणि माझ्या आत्म्याचा संवाद घडला तर काय शक्य? ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्.
त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्. उर्वारु.
काय बघतो मी? अरे, ज्ञानदेवाच्या पाठीचा तवा सोडून मुक्ता मांडव वाचतीये. आश्चर्य झालं. ज्ञानेश्वर महाराज, निवृत्ती महाराज, चांगदेव आपल्या भेटीला येत आहेत. हातात साप आहे. भविष्याची अशी मोठी मिरवणूक आहे.
दादा, ते वाघावरून आलेत. आपण त्यांना कसं सामोरं जायचं?
त्यांचं जीवितावर राज्य आहे. आपण या भिंतीलाच विनंती करू. चल ग बाई, आम्हाला घेऊन चल.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.